नमस्कार, मैं डॉक्टर शारदा दुर्वांकुर पंचकर्म तथा निसंतानता निवारण केंद्र में आप सभी का स्वागत है. आज मेरी पेशेंट उषा और उसके दो बेटे और उसकी माँ यहाँ पे आए हुए हैं. उषा को इनफर्टिलिटी का प्रॉब्लम था, उसके पति आर्मी में है, अभी श्रीनगर में उसकी पोस्टिंग है. तो ये जो आर्मी के पीपल रहते हैं उनको बहुत सारा स्ट्रेस रहता है, टेंशन रहता है, फैमिली दूर रहती है. तो उस टाइम उनकी ट्रीटमेंट करने के बाद अभी भगवान ने उनको दो दो बेटे दिए हैं. ये है आयुष, आरव. <laughs> तो आ, मैं मैंने आपको बताया है कि इनफर्टिलिटी का मतलब आयुर्वेद से जब हम ट्रीटमेंट लेते हैं तो एक पहले के टाइम जो प्रॉब्लम आपका क्योर हो जाता है, तो बाद में दूसरा बेटा ऑटोमेटिकली उसको रहा. और आज उसका यहाँ पे ऑपरेशन हुआ ट्यूबेक्टॉमी का, इसलिए वो मिलने के लिए आए हैं. तो उषा, आपको क्या लगता है, आप दूसरे पेशेंट को क्या सलाह दोगी?
मला
कैसे आपके दोनों भी बेटे?
मला पहिल्यांदा वंध्यत्वाचा प्रॉब्लेम होता आणि मग मॅडमने ट्रीटमेंट केल्यानंतर पहिल्यांदा फरक पडला नाही आणि नंतर न पंचकर्म केल्यानंतर मला पहिला मुलगा झाला आणि त्याच्यानंतर ऑटोमॅटिकली दुसरं पण बाळ झालं.
हम्म.
मला तर आई होईन याची शक्यता नव्हती, पण मॅडममुळं मला दोन दोन मुलं झाले, त्याच्यामुळे thank you so much.
आणि कसे आहेत आता? तर यांनी मला छान उत्तर दिले. तू तुझे पप्पा कुठे काम करतात? फौजीत आहेत. आणि तुम्हाला कधी भेटतात मग ते? दिवसांनी भेटतात ना? शाळेत जातो तू? हो ना. आज कसं वाटतं, मज्जा वाटते? आणि आजी तुम्ही काही सांगू शकाल, काही बोलायचंय?
आता काही
पण तुम्ही उषाला कायम ट्रीटमेंटला घेऊन यायच्या.
तेवढी यायची मी, तेवढं चालूच होतं ना.
हा हा, त्यावेळेस कशी ट्रीटमेंट झाली मग आपली?
आभारी आहे म्हणा.
आभारी आहे आता, बाकी काय हे घेऊन आले नाही का.
हा हा.
पण ती मी सरांना मागं बोलले, मला मॅडमशी बोलायची, माझं मन इतकं आतुर झालं. आठ वर्षापूर्वी आपली गाठच नाही झाली, सहा वर्षापूर्वी गाठच नाही झाली, तर काय करायचं म्हणून मला गाठ घ्यायची म्हणजे दोन मिनटं घेणारच मी.
हो हो.
ते बोलले तुम्ही काय नाही दोन मिनटं वेळ काढून.
अरे इकडे.
का भेटावं असं वाटायचं मला?
मग मला आता माझ्या मनाला पहिल्यापासून नऊ वर्षापासून मला काय वाटतं हे माझ्या मनाला माहीत झालं. माझं एवढं चांगलं केलं, क्लिअर झाला.
प्रॉब्लेम क्लिअर झाला त्याच्यावर.
एवढं मुलीचं काय होतं ते काय करून ठेवलं हे तर मला कळतंय ना.
हो
दोन मुलं झाली, एक मूल होण्याचं सुद्धा शक्यता नव्हती, पण टेन्शन गेलं आमचं
टेन्शनच गेलं ना
हो हो, कायमच
कायमचं. ते तर
दादा इकडे.
गेलं.
मग
आणि तुम्ही कायम लेकीला घेऊन यायच्या.
हा
इवन म्हणजे तिचे पती इथं नसायचे आर्मीमध्ये असल्यामुळं, तर
आणि
खा खा बोल नको.
आजी सगळं काही मुलीसाठी. आणि कसं असतं की समाजामध्ये ही इतकी वाईट गोष्ट आहे की मुलींचं नांदणं सुद्धा अवघड असतं सासर घरी, जेव्हा बाळ नसतं त्यावेळेला. अशा वेळेस माहेरच्यांचा सपोर्ट मुलींना खरं तर मिळतो. आणि
आणि दोनशे रुपये रोजानं मी काम करून पण तिला घेऊन येतच होते.
खरे खरे.
अंगावरती कसली कपडे, कशी यायची मी, काय अवस्था माझी, यायजोगीच पण नव्हती परिस्थिती. पण तरी मी इथपर्यंत आले का तर आपल्या मुलीसाठी आणि आपल्याला बी पुढचं तसं समोर आपल्याला भेटलं तसं मार्गदर्शन, त्याच्यामुळं मी घेऊन येतच होते.
आणि आता बाळ पण किती गोड झाली.
बाळ पण छान आहे, गुटगुटीत बाळ.
अरे आता तर तुम्हाला काही टेन्शन राहिलं नाही.
हो ना, उशाच पाहिजे.
तरी म्हणून मला मॅडमला भेटण्यासाठी माझा जीव आतुर झाला होता.
मला पण खूप छान वाटलं तुम्हाला भेटून, कारण खूप वर्षांनी आपली भेट झाली.
हा ना. हा, तेच ना.
ज्यावेळेस उषा तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला, सगळ्यात महत्वाचं ज्यावेळेस.
मी पूर्ण पूर्णपणे विश्वास ठेवला. मी कुठं हल्ले नाही, कुठं काहीच केलं नाही.
हो.
माझ प
पहिलं कळालं पण होतं ना, आमचे पाहुणे पण इकडे येत होते.
हो, हो.
आमची मुलगी आहे ना, त्यांचे सगळे पाहुणे इथंच येत होते बहिरेचे.
हो.
त्याच्यामुळे आम्हाला पहिल्यांदाच सगळं पूर्ण काही कळालं होतं. मग तुम्ही पहिल्याशी इथं होत्या बघा त्या शेजारच्या याच्यामध्ये, त्याच्यामध्ये माझ्या मोठ्या मुलीचा नातू तिथं ॲडमिट केला होता, तेव्हापासून मला माहीत होतं.
हो, हो. हो. पण विश्वास ठेवला इथपर्यंत.
हां.
त्यावेळेस तर मॅडम खूप नवीन होत्या, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला आणि त्याच्यामुळे आज हे तुम्हाला पण तुमच्या आयुष्यात एवढे गोड दिवस आलेले आहेत.
तर पण मला त्याची खात्री मला कळत होती, तुमच्या बोलण्याच्या याच्यावरूनच मला पण कळत होतं.
हम्म.
तुम्ही मनापासून किती सांगत होत्या, काय करत होत्या, त्याच्यामुळे मला विश्वास पटून गेला पूर्णपणे माझ्या शरीराला की आपल्याला पूर्ण देव इथं पण पावणार आहे, हे मला अशी गॅरंटी होती.
धन्यवाद मावशी, धन्यवाद.
हां.